एका बाजूला सीमेवरती भारतीय जवान शहीद होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला भारत आणि पाकिस्तानची क्रिकेट मॅच खेळली जाते फक्त पैशासाठी. या आशिया कप टुर्नामेंटचा विचार केला तर याचे मीडिया राईट्स एकशे सत्तर दशलक्ष डॉलर म्हणजे चौदाशे करोडला विकले गेलेले आहेत. भारत आणि पाकिस्तान मॅचचा ॲड स्लॉट दहा सेकंदासाठी चौदा ते सोळा लाख रुपयाला विकला गेलेला आहे आणि याचा फक्त फायदा बीसीसीआयला नाही तर पाकिस्तानला सगळ्यात जास्त होतोय. बीसीसीआयच्या अकाउंटमध्ये वीस हजार करोड रुपये आहेत आणि त्यांचा main income source I P L आणि I C C इव्हेंटमधून येणारा रेव्हेन्यू आहे. पण पाकिस्तानचं बोर्ड ऑलरेडी भिकारी आहे. ते वारंवार I C सीला भीक मागत असतं की आम्हाला पैसे द्या, आम्हाला पैसे द्या. जेव्हा भारत आणि पाकिस्तानची मॅच होते तेव्हा पाकिस्तानला दोनशे ते दोनशे तीस करोड रुपयाचा फायदा होतो. याचा स्पष्ट अर्थ होतो की फक्त पैशासाठी बीसीसीआय पाकिस्तानबरोबर क्रिकेट मॅच खेळत आहे. तुमचं काय म्हणणं आहे? खरंच भारत आणि पाकिस्तानचा सामना होणं चूक आहे की बरोबर आहे? कमेंटमध्ये नक्की.